मोजी शेख माजूर येथील शासकीय पाणीपुरवठा टाकी ग्रामपंचायतची पूर्वपरवानी न घेता पाळली असल्याचा आरोप करत संबंधित व्यक्तींवर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक एकवीस जुलैपासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालय समोरील मैदानात शेख राजूरचे ग्रामपंचायत सदस्य रंगनाथ दत्तराव कल्याणकर यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे संबंधितांवर लवकरात लवकर कार्यवाही न झाल्यास उपोषण तीव्र करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला टाकीच्या संदर्भात मी ग्रामपंचायत सदस्य शेतराजू तालुका पालम जिल्हा परभणी आणि बी ग्रामपंचायतमध्ये असूनसुद्धा जे गावांना गावगुंडा आहे ती ती दादागिरी करून ग्रामपंचायतवर सरपंचावर ह्याच्यावर कोणावर दबाव ती टाकी कारवाई करण्यास त्यानं थोडं दबावापोटी सरपंच कारवाई करायचा येत नाही जात नाही आणि तिने ग्रामपंचायतला कसली परवानगी न घेता ग्रामपंचायतला विश्वासात न घेता त्या त्या गावगुंडानं शासनाची मालमत्ता गावाला पाणी पिण्यासाठी शासनानं बांधून दिली होती ती टाकी ती दानपत्रे असूनसुद्धा त्या गावगुंडानं त्या शासनाचा कसल्याच प्रकारे विचार न करता ती जागेवर अतिक्रमण करण्यासाठी त्या शासनाच्या मालमत्तेचं नासधूस करून ती जागी अतिक्रमण करण्यासाठी त्यांना ती जागी पाडली टाकी जुनी होती ही टाकी कमीत कमी वीस वर्षे असा अंदाज माझा आहे आणि ती टक्चर आडी सुद्धा त्यांनी जे चे केलं ते ग्रामपंचायतनं टक्चर आडीज करायचं असतं ते टक्चर आडीत बोगस केलं त्यांनी टक्चर आडीत बोगस करून त्या अधिकाऱ्याला पैसे दिले का काय दिलं ते जे टप्परआडीत फोगस केलं टप्चर हाडीत जर प्रावेट माणूस करीता असेल तर असे गावातले कोणीही लोक ग्रामपंचायतच्या मालमत्तेचं टप्परआडीत करून ते मालमत्ता बळपुण्यास किंवा नादूस करण्यास अशी चालना भेटेल गावाला की आमचं काहीच होणार नाही शासनाची मालमत्ता जरी आपण घेतली तर आमचं शासन काहीच करू शकत नाही असा एक संदेश जाईल गावात असा संदेश न जाण्यासाठी यावरून उपोषणाला बसलेलं आहे ऑडिटर ऑडिट नांदेड येथील जी एक शाळा टक्चर ऑडिटचे अधिकारी करतात त्या टक्चर ऑडिटच्या अधिकाऱ्याला मी भेटलो असता ते म्हणले ह्या माणसानं पैसे भरले आणि ह्या माणसानं टक्चर ऑडिट आमच्याकडून करून घेतलं मी म्हणलं सर टक्चर ऑडिट असं जर कोणी करत असत तर शासनाची मालमत्ता कोणी बी बी घेईल ना टक्चर ऑडिट करून ही बोगस निकामी झाली किंवा ही पड मोडफडी असं कोणी म्हणून चांगल्या चांगल्या इमारतीला खिंडार पाडताल ना हे लोक असे आणि ती जागा बळकव चालन म्हणजे तुमचा आरोप आहे की हे डुप्लिकेट पैसे देऊन केलेला आहे माझं प्रशासनला एकच आव्हान आहे की असल्या गाव गुंडाला त्वरित ताकीद करून किंवा गुन्हा दाखल त्याच्यावर करून असल्या अधिकाऱ्याकडून ती दुष्काळ साधनाचं केलेलं आहे ती संपूर्ण भरपाई निश्चित त्याच काय काय मटेरियल केलंय आणि ती टाकी त्यांना नाचूच केली ती जशाच कशी टाकी आमची गावाच्या पाण्यासाठी तयार करून ते